हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope सगळे मज्जेत असाल. तर आज मी तुम्हाला माझं कुठलं रुटीन वगैरे दाखवणार नाहीये. तर आज मी श्रेयांशीसाठी एक फ्रॉक शिवत होते, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. सगळ्यात अगोदर तर मी तिची उंची टाकून अस्तर कट करून घेतलं आणि तेवढंच मी नेटही कट करून घेतलं. अस्तर ऑलरेडी माझ्याकडे होतं, मग त्यामुळे मी फक्त नेट आणलेलं आहे. खालच्या भागाला मी शिवून घेतलं आणि खालून मी अशा पद्धतीने फ्रिल शिवून ती अटॅच करून घेतली. त्यानंतर वरच्या भागाला मी कटिंग करून घेतलं आणि त्यालाही नेट लावून घेतलेलं आहे. मी पहिल्यांदाच तिच्यासाठी हा फ्रॉक शिवणार होते, तर म्हटलं जसा होईल तसा होईल, पण मग मी शिवून बघितला. मला ड्रेस, ब्लाऊज वगैरे शिवता येतात, पण मग मी फ्रॉक तिच्यासाठी पहिल्यांदाच शिवला. तर मग वरचा भाग मला खूप सिंपल वाटत होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने स्टोन लावले आणि एक बो बनवून लावलेला आहे. थोडासा खाली इथे मध्यभागी मी लेस लावली आणि पूर्ण फ्रॉक अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर तिला घालून बघितला, थोडीशी हाईट जास्त झाली, पण तिला छान दिसत होता. तुम्हीही कमेंट करून सांगा कसा झाला.